नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ACC academy गोंदियामध्ये आपलं स्वागत आहे. मी Ajay sir. मित्रांनो, आता शक्य झालेलं आहे तुम्हाला अगदी कमी फीसमध्ये पोलीस भरती 2024 करिता क्लास अटेंड करणे. मित्रांनो, आता कुठेही जास्त फीस द्यायची गरज नाही. गरीब विद्यार्थी असो, शेतकऱ्याचा मुलगा असो किंवा कामगाराचा मुलगा असो, त्याला कमीत कमी फीसमध्ये चांगलात चांगला नॉलेज किंवा जास्तीत जास्त माहिती आपल्या ॲप्लिकेशनद्वारे मिळणार आहे. मित्रांनो, आपल्याला मराठी, गणित आणि बुद्धिमत्ता ह्या तीन विषयाचा पॅकेज आहे फक्त 399मध्ये. मित्रांनो, 399 रुपीज आपल्याला दिलेल्या नंबरवरती पेड करायचं आहे. नंबर लिहून घ्या, 9021826589. मित्रांनो, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना हा मेसेज शेअर करा आणि फक्त 399 रुपीजमध्ये मराठी, गणित आणि बुद्धिमत्ता ह्या तीन विषयाचा पॅकेज घ्या आणि येणाऱ्या 2024मध्ये जी पोलीस भरती होणार आहे त्याच्यामध्ये आपलं भविष्य घडवा. चला मित्रांनो, जास्त वेळ वाया न घालवता लवकरात लवकर 399 रुपीज या दिलेल्या नंबरवरती पेड करा. तुम्हाला 399 रुपीज पेड केल्यानंतर मला स्क्रीनशॉट पाठवायचं याच नंबरवरती. तुम्हाला लगेच ॲप्लिकेशन ID, application password हे तुम्हाला दिल्या जाईल. फीस पेड केल्यानंतर तुम्हाला जी ID आणि पासवर्ड दिल्या जाईल ते तुम्ही लॉग इन करा आणि लगेच तिथं रेकॉर्डेड क्लासेस आहेत मराठी व्याकरणाचे, गणिताचे आणि बुद्धिमत्ताचे. घरी बसून तुम्ही व्यवस्थित प्रकारे पाहू शकता. आणि काही अडचणी आल्यास याच नंबरवरती व्हॉट्सअपवर मला प्रॉब्लेम शेअर करायचं, ते प्रॉब्लेम तुम्हाला लगेच दूर करण्यात येईल. चला मित्रांनो, जास्त वेळ वाया न घालवता लगेच व्हिडिओ पाहिल्यानंतर आपण 399 रुपीज ह्या नंबरवरती पेड करा आणि स्क्रीनशॉट पाठवा. चला मित्रांनो, नमस्कार.